महाबोधी विहार मुक्तीसाठी 9 एप्रिलच्या जेलभरो आंदोलनात सहभागी व्हा. डोणगाव प्रतिनिधी भागवत जाधव. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. संपूर्ण भारतभर गाजत असलेल्या व बौद्ध बांधवांच्या अस्मितेचा मुद्दा असलेल्या बौद्धगया येथील महाबोधी विहार मुक्तीसाठी भारत मुक्ती मोर्चा व बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीने 9 एप्रिलला जेल भरो आंदोलन आयोजित करण्यात आले असून सदर आंदोलन हे देशभर एकाच दिवशी होणार आहे. यासाठी विविध सामाजिक संघटना समोर येऊन पाठिंबा देत आहे. तसेच जेल भरो आंदोलनाची सर्व बहुजन समाजाने मोठी तयारी केली आहे. हे आंदोलन कोणत्याही परिस्थितीत होणार आहे. या जेलभरो आंदोलनात शेतकरी बांधवांच्या पिकाला हमीभावाप्रमाणे दाम भेटले पाहिजे, तसेच ओबीसी जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे, तसेच EVM विरोधात व बॅलेट पेपरच्या समर्थनात हे आंदोलन होणार आहे. मुस्लिम बांधवांच्या विरोधात केंद्र सरकारने वक्फ बोर्डाच्या संबंधाने जे बिल आणले आहे ते असंवैधानिक आहे, त्यामुळे ते बिल तात्काळ रद्द करण्यात यावे. तसेच आदिवासी बांधवांच्या जल जंगल जमीन विरोधात 2023 वनसंरक्षण संशोधन बिल हे सुद्धा रद्द करावे. यासाठी हे जेलभरो आंदोलन असल्याची माहिती पत्रकार परिषदेत भारत मुक्ती मोर्चाचे राज्य सोशल मीडिया प्रभारी भागवत जाधव यांनी दिली आहे. आंदोलन माननीय वामन मेश्राम साहेब राष्ट्रीय अध्यक्ष भारत मुक्ती मोर्चा, माननीय विकास चौधरी पटेल राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय पिछडा ओबीसी वर्ग मोर्चा, माननीय इंची सय्यद मकसूद राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा व इतर मान्यवरांच्या नेतृत्वाखाली होणार आहे. तरी सर्व बहुजन बांधवांनी, शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार, बौद्ध उपासक उपासिका, मुस्लिम लिंगायत बांधवांनी या आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन भागवत जाधव यांनी पत्रकार परिषदेत केले. यावेळी KN Khodke, Rekha Khodke, Ranjana Borkar, Bebibai Khodke, Panchphulabai Borkar, Ashatai Borkar, Sugandhabai Khodke, Shobhabai Khodke, Vanmalabai Borkar, Archana Khodke, Shilabai Khodke, Maya Jadhav, Kalpana More, Rahul Borkar, Bhagwat Borkar, Shubham Wakode, Pandit Khodke, Sagar बोरकरसह इतर जण उपस्थित होते. Maharashtra news 24 live जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
बौद्ध धर्माच्या ज्या काही सामाजिक संघटना असतील, बहुजन समाजाच्या ज्या काही सामाजिक संघटना आहेत, जसं राष्ट्रीय पिछडा OBC वर्ग मोर्चा, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा, राष्ट्रीय लिंगायत मोर्चा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद आणि लहुजी क्रांती मोर्चा, या सर्व सामाजिक संघटनांना सोबत घेऊन या ठिकाणी राष्ट्रीय पातळीवर जे मुद्दे येतात ते मुद्द्याला घेऊन या ठिकाणी आपण एक आंदोलन या ठिकाणी छेडलेलं आहे. त्यातला महत्त्वाचा मुद्दा की भारतातलं सगळ्यात अतिशय महत्त्वाचं बौद्ध स्तूप आहे जे महाबोधी विहार, ज्याला आपण या नावानं ओळखल्या जाते, ते महाबोधी विहार आजही ब्राह्मणी लोकांच्या ताब्यामध्ये. याची लढाई जवळपास 1930पासून या भारतामध्ये चालू आहे की 1930पासून हे महाबोधी विहार बौद्ध लोकांच्या ताब्यामध्ये दिल्या गेलं पाहिजे. या संदर्भात इंग्रज सरकार आणि इंग्रज सरकारच्या नंतर जेव्हा भारतीय लोकांकडे याची सत्ता हस्तांतरण झाली, म्हणजे भारत सरकार, या दोन्ही सरकारकडे आपण याची मागणी केलेली होती.
आणि आजतागायतपर्यंत या मागणीला यश आलेलं नाही. म्हणून आता बौद्ध समाजामध्ये मोठ्या प्रमाणात जागृती झालेली आहे आणि त्या जागृतीच्या अनुषंगानं आपण हे महाबोधी विहार आमच्या ताब्यात भेटलं पाहिजे. सोबतच या देशामध्ये मतदानाचा जो अधिकार आहे हा मतदानाचा अधिकार आमच्या मतानुसार, आमच्या विचारानुसार हा हिसकावून घेतलेला आहे. कारण EVM मशीनमध्ये आपण मत देतो कुणाला हे आम्हाला निश्चित कळत नाही, म्हणून EVM हटली पाहिजे, बॅलेट पेपर लागू झाला पाहिजे ही मागणी घेऊन. सोबतच या देशामध्ये 52% OBC समाज असलेला समाज आहे, त्याची अजून गिनती होत नाही, त्याची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे हा मुद्दा घेऊन. सोबतच आमचे जे युवक आहे या युवकांना नोकऱ्या नाहीत, त्यांना नोकऱ्या भेटल्या पाहिजे. परभणीमध्ये जवळपास आता 3 ते 4 प्रकरणं अशी झालेली आहेत की ज्या मागासवर्गीय समाजावर त्या ठिकाणी मग सोमनाथ सूर्यवंशी असेल, आत्ता मातंग समाजाची मुलगी आहे तिच्यावरही अन्याय अत्याचार झालेला आहे. म्हणजे ह्या अन्याय अत्याचाराचं चक्र महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात होते, याला कुठेतरी ब्रेक झाला पाहिजे आणि आरोपींना सजा भेटली पाहिजे हा मुद्दा घेऊन. सोबतच इतरही मुद्दे जसं वक्फ बोर्डाचाही मुद्दा, की वक्फ बोर्डाच्या म्हणजे संविधान काय सांगते की ज्यातला त्याला आपापल्या धर्माच्या अनुषंगानं आपापल्या धर्माचं पालन करण्याचा अधिकार आहे. म्हणून तो विशिष्ट एका धर्माला तुम्ही टार्गेट बनवून या ठिकाणी कायदे बनवले जातात, म्हणजे हे संविधानाच्या विरोधात. संविधान हे इक्वेलिटी सांगते, समानता सांगते, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय सांगते. आणि अशा परिस्थितीमध्ये असताना सुद्धा वक्फ बोर्डाचा जो जुलमी कायदा, काळा कायदा आणून या ठिकाणी एका समाजावर हे केंद्र सरकार या ठिकाणी अन्याय करत आहे अशी आमची भावना झालेली. म्हणून या संदर्भात आम्ही 9 एप्रिलला मोठ्या प्रमाणात भारतातल्या 565 जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी जेलभरो आंदोलनाची घोषणा राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वाखाली केली. आणि याही अगोदर या प्रकारचे आंदोलनं झालेले आहेत.
तुम्हाला असं का वाटतं की पर्टिक्युलर एका समाजावर या समाजावर?
हां, नाही, आता तुम्ही उदाहरण म्हणून पहा की आतापर्यंत 2 उदाहरण मी तुम्हाला देतो की बौद्ध समाजाचे भिक्खू जवळपास 38 दिवस झाले या मागणीसाठी बोधगया या ठिकाणी उपोषणाला बसलेले. आता तुम्ही पत्रकार लोक आहात, तुम्हाला माहिती आहे की उपोषण जास्तीत जास्त 5 दिवस, 6 दिवस, 8 दिवस, 10 दिवस, लयतले झाले तर 12-13 दिवस, याच्यापेक्षा जास्त दिवस मी माझ्या सामाजिक जीवनामध्ये एवढं मोठं आमरण उपोषण हे कंटिन्यू चाललेलं कधी पाहिलं नाही. आज 38 म्हणजे जवळपास 2 महिने या ठिकाणी होत नाही, परंतु सरकारचा एक किंवा बिहार सरकारचा एक साधा प्रतिनिधी त्या ठिकाणी त्या लोकांना, त्या भिक्खू संघाला, त्या लोकांना जाऊन भेटायला तयार नाही. मग हा पर्टिक्युलर एका समाजावर अन्याय आहे. दुसरी गोष्ट वक्फ बोर्डाच्या संदर्भात, मग वक्फ बोर्डाचा जर तुम्हाला नियम बनवायचा असेल तर भारतातल्या हिंदू धर्मातले असतील, ख्रिश्चन धर्मातले असतील, शीख धर्मातले असतील, लिंगायत धर्मातले, की त्यांच्याही मंदिराला बऱ्याच मोठ्या प्रमाणात जमीन आहे. मग त्या संदर्भात तुम्ही कोणता कायदा करत आहात? त्या संदर्भात कोणता कायदा करत नाही. मुस्लिम समाजाच्याच वक्फ बोर्डाच्या ज्या जमिनी त्या संदर्भातच आपला हा कायदा का म्हणून?
म्हणून आमची अशी भावना झाली की हा पर्टिक्युलरली हा अल्पसंख्याक लोकांवर तिथल्या BJP सरकार हे जाणून बुजून यांच्या विरोधात हे कायदे करत आहे, अशी आमची भावना झाली.
महाबोधी महाविहार हा मुद्दा डायव्हर्स करण्यासाठी हा वक्फ बोर्ड तर आणला का नाही त्यांनी?
बिलकुल बरोबर आहे तुमचं म्हणणं.
हं? कारण कसं आहे की ते
फक्त वक्फ बोर्डाचाच मुद्दा नाही, तर महाराष्ट्रात या राज्याचं नेतृत्व म्हणजे ज्यांना आपण प्रथम नागरिक म्हणतो मुख्यमंत्री साहेब, त्यांच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये त्यांनी हा मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी म्हणजे आता ह्या मीडियाच्या माध्यमातून आम्हाला या गोष्टी कळाल्या, सोशल मीडियाच्या माध्यमातून, की त्या ठिकाणी बनावट गृहमंत्र्यांनी बनावट त्या ठिकाणी जातीय दंगल घडवून आणली.
हं, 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 हं. बरोबर.
स्थानिक नागपूरचे लोक या संदर्भात बोलत आहेत. जे गुन्ह्या गोविंदानं लोक कालपर्यंत भाऊ भाऊ म्हणून राहत होते, त्या लोकांमध्ये गैरसमज निर्माण करून त्या ठिकाणी हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न, म्हणजे जे बौद्ध लोकांमध्ये जी जागृती झालेली महाबोधी विहाराच्या संदर्भात, ही जागृती होऊ नये, कारण तिथं करोडो रुपयाची जे धमदान येते, हा करोडो रुपयाचा निधी जो बाहेरच्या देशातले लोक पाठवतात हा हडप करण्यासाठी हे महाबोधी विहार या लोकांच्या ताब्यामध्ये जाऊ नये म्हणून या ठिकाणी भारतामध्ये जातीय दंगल, जातीय तेढ निर्माण करण्याचं आणि समाजासमाजामध्ये एक गैरसमज निर्माण करण्याचं काम हे गव्हर्नमेंट करत आहे.
तसेच बिहारमध्ये OBC हा मुद्दा जनगणनेसाठी टाकलेला होता, ते होईल म्हणून का हा मुद्दा बी डायव्हर्स करील?
बरोबर, कारण मान्यवर कांशीरामजी साहेब सांगायचे की जिसकी जिसकी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी.
हं? हं,
बाबासाहेब आंबेडकरांनी लोकसंख्येच्या अनुपात, लोकसंख्येच्या प्रमाणात जे आरक्षण दिलेलं आहे 340, 341 आणि 342 नुसार आतापर्यंत जर आपण समीक्षा केली की आरक्षण लागू किती प्रमाणात झालं आणि किती प्रमाणात लागू होण्याचं बाकी आहे, हे कसं येऊन कळलं जेव्हा जातनिहाय जनगणना होईल.
हं, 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 हं.
जातनिहाय जनगणना झाली तर काय होणार आहे की समजा पर्टिक्युलरली समजा जातनिहाय OBC समाजातले समजा आता मराठा असतील, माळी असतील, धनगर असतील, वंजारी असतील, बंजारे असतील, हे लोक OBC लोकांमध्ये असतील. मग काय होईल, समजा कुणबी समाजातले लोक किती डॉक्टर झाले, किती वकील झाले, किती प्रोफेसर झाले, किती जज झाले, किती कलेक्टर झाले, हे आकडा येईल. मग यायचं आरक्षण घेतलं कोण? आता काय होते नेमकं, या लोकांना काय सांगितलं जाते, तुमचं आरक्षण बौद्धानं घेतलं, तुमचं आरक्षण बौद्धानं सवलती घेतल्या, हा आमच्यावर कलंक लावला जाते. परंतु यांचं जर जातनिहाय जनगणना झाली आणि बौद्ध लोकांची सुद्धा जातनिहाय जनगणना झाली, मग यातल्या या समाजातले किती लोक नोकरीवर लागले, OBCचं आरक्षण जे बाकी होतं ते कोणी घेतलं. मग जे ओपनचे लोक आहेत, ओपनमध्ये कोण आहे, ब्राह्मण समाज आहे, मग ब्राह्मण समाज 3.5%, ज्याची लोकसंख्या 3.5% त्याची गिनती झाली पाहिजे. मग त्या समाजामध्ये किती नोकऱ्याचं प्रमाण हे पण गिनती होऊ शकते आणि हाही गिनती.